Guys, welcome back to my channel. आम्ही भंडारदऱ्याला चाललो आहो. तुम्ही बघू शकता समृद्धी महामार्ग. आम्ही नाशिकवरून ही ट्रिप काढली आहे. तुम्ही बघू शकता, आम्ही इथे नाश्ता केला सुयोग नाश्ता सेंटर इथे आणि तिथे वडा रस्सा मागवला. अगदी छान होता आणि त्याची चवही छान होती. तुम्ही बघू शकता, आम्ही वडा रस्सा ऑर्डर केलेला. अशी प्लेट लावून दिली त्यांनी. खूप छान चव होती. आणि भंडारदऱ्याच्या रस्त्याला चालू झाला आमचा प्रवास. तुम्ही बघू शकता. पण विषय असा झाला, एवढी गर्दी होती, आम्ही वैतागून गेलो पार. पण मग थांबलो अर्धा तास आणि तसंच पुढे प्रवास सुरू झाला. असं वातावरण बघून सगळं विसरून गेलो आणि प्रवासाचा आनंद घेत होतो. असे मध्ये मध्ये धबधबे येत होते रस्त्यात. खूप छान तिथलं वातावरण आणि खूप मस्त वाटत होतं तिथे. तुम्ही गेल्यावर तुम्हाला कळेलच की किती सुंदर हे तिथे मध्ये गाव होतं, ते गावाचं नाव मला आठवत नाही काय. आणि हा नाणी वॉटरफॉल, म्हणजे न्हाणी असं नाव आहे त्या वॉटरफॉलचं. आणि लोक एन्जॉय करत होते. तुम्ही बघू शकता कसे मस्त एन्जॉय करतायत लोक. आणि लोक जेवणासाठी कोणी कुठे. आम्हाला रस्त्यात क्रॅब पण भेटला होता. तुम्ही बघू शकता हा क्रॅब. आणि लोक भात लावत होते. आणि एंडिंगला मग येताना असा सुंदर असा व्ह्यू बघितला. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you, bye.